शाळेतील हा व्हिडिओ पाहून तुम्हाला एखाद्या मतदान केंद्राची आठवण नक्कीच झाली असेल. शालेय विद्यार्थिनींना लोकशाहीतील महत्त्वाचा स्तंभ म्हणजेच निवडणूक व त्याची प्रक्रिया व्यवस्थितपणे नीट समजावी या हेतूनं इयत्ता 8वी अ च्या विद्यार्थिनींचं मंत्रिमंडळ गुप्त मतदान पद्धतीनं प्रत्यक्ष विद्यालयात घेतलं गेलं. प्रत्यक्ष गुप्त मतदानाची पद्धती समजून घेतानाच या उपक्रमाचा आनंद देखील विद्यार्थिनींनी घेतला आहे. खऱ्या खुऱ्या मतदान केंद्राप्रमाणेच प्रतिरूप मतदान केंद्र विद्यालयात बनवण्यात आलं. PO पासून PO 2 पर्यंतचे सर्व अधिकारी यासाठी नियुक्तही करण्यात आले.
आपण विद्यार्थिनींना प्रत्यक्ष निवडणुकीचा अनुभव वर्ग मंत्रिमंडळाच्या निवडणुकीतून दाखवत आहोत. या ठिकाणी हा आहे मतदान कक्ष. मतदान कक्षाच्या बाहेर हे 8वी अ तील विद्यार्थी मतदार म्हणून या ठिकाणी आज मतदान करणार आहेत. या मतदान केंद्रामध्ये या ठिकाणी प्रिसाइडिंग ऑफिसर्स आहेत. प्रिसाइडिंग ऑफिसर्स या सर्व बूथवरती कंट्रोल करणारे ऑफिसर्स असतात. प्रिसाइडिंग ऑफिसरकडे आपली स्वतःची ओळख पटवल्यानंतर या ठिकाणी ही विद्यार्थिनी पुढे PO1 या ठिकाणी पुढे जाते. या ठिकाणी या विद्यार्थिनीची पुन्हा एकदा शहानिशा केल्यानंतर तिच्या बोटाला शाई लावली जाते. बॅलेट पेपर दिला जातो, ज्या बॅलेट पेपरवरती त्या विद्यार्थिनीने तिच्या पसंतीच्या उमेदवारांना शिक्का मारून तिचं मत व्यक्त करायचं आहे. आता हे मत व्यक्त करण्यासाठी जेव्हा विद्यार्थिनी या बूथकडे येते, या वोट here या बॉक्सच्या पाठीमागे तिने गुप्त पद्धतीनं ज्या मतदाराला तिची पसंती आहे ते मतदान तिने करणं आवश्यक आहे. या ठिकाणी तिने केलेलं मतदान या मतपत्रिकेमध्ये शेवट तिला ड्रॉप करायचं आहे. आणि अशा पद्धतीनं शेवटी रिझल्टच्या दिवशी जो निवडणूक झाल्यानंतर जे मंत्री निवडून येणार आहेत त्यांचा शाळेतर्फे स्वागत आणि सत्कार केला जातो. आणि या सर्व प्रक्रियेचा उद्देश हा विद्यार्थिनींना त्यांच्या इतिहासात नागरिकशास्त्रातील अधिकार, कर्तव्य आणि निवडणुकीची प्रक्रिया काय असते हे समजून सांगण्यासाठी आवश्यक आणि मदतीचा ठरेल ही अपेक्षा आहे.
या उपक्रमासाठी विद्यालयाचे प्राचार्य श्री गंगाधर वरघुडे, शिक्षक श्री प्रसाद कोते, श्री अतुल बोठे, जेजूरकर मावशी यांच्यासह इतर सर्व शिक्षक वृंद तसेच विद्यार्थिनी यांचं मोलाचं योगदान राहिलं आहे.
आज साईबाबा कन्या विद्या मंदिरमध्ये लोकशाही मार्गाने आणि मुक्त वातावरणात त्या ठिकाणी निवडणुका घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांना 8 दिवसापूर्वी ज्या प्रकारे आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, विधानसभेच्या, लोकसभेच्या निवडणुका बघतो, उमेदवारांची अर्ज छाननी असेल, अर्ज भरण्याची मुदत असेल, त्याचबरोबर माघारीची मुदत असेल आणि त्याच्या पलीकडे जाऊन प्रचारासाठी त्यांना 4-5 दिवसाचा अवधी देण्यात आला होता आणि आचारसंहिता काय असते याचं संपूर्णपणे त्यांना विश्लेषण करून दिलं. आणि आज शुक्रवार दिनांक 23 आज साईबाबा कन्या विद्या मंदिरामध्ये इयत्ता 8वी अ च्या वर्गासाठी लोकशाही मार्गाने निवडणुका त्या ठिकाणी होत आहे. आपण बघू शकतात विद्यार्थी या ठिकाणी येत आहे, त्यांचं नाव, त्यांचं ID card त्या ठिकाणी चेक केलं जाते आणि पुढे गेल्यानंतर आमच्या आदरणीय जिदोकर मावशी त्यांच्या बोटावरती शाई मार्काने शाई लावताय आणि नंतर बॅलेट पेपर, त्यांना बॅलेट पेपर दिले, त्या बॅलेट पेपरवर जेवढे उमेदवार आहेत बॅलेट पेपरवरती उमेदवारांचे नाव आहे, त्यांच्या पुढे त्यांना एक रबरी शिक्का दिला आहे. आपल्या जो तो पसंतीचा उमेदवार असेल त्याला मतदान करून त्या ठिकाणी त्याला निवडून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि कारण हे विद्यार्थी उज्ज्वल भारताचं भविष्य आहे, यांना मतदान वयाच्या 18 वर्ष पूर्ण यांना मतदानाचा अधिकार भेटणारच आहे. पण हे शाळकरी विद्यार्थी असल्यामुळे यांना मताधिकार म्हणजे काय या गोष्टीची जाणीव व्हावी आणि राजकीय प्रगल्भता यांच्यामध्ये निर्माण व्हावी आणि भारतीय राज्यघटनेचं जे काही मूल्य आहे सत्तेचं लोकशाही, लोकशाहीच्या मार्गाने सत्तेचं विकेंद्रीकरण आणि मतदारांचा उत्स्फूर्तपणे सहभाग यामध्ये वाढावा आणि लोकशाहीची मूल्ये यांच्या मनामध्ये रुजावी यासाठी.
इयत्ता 8वी अच्या वर्गामध्ये मंत्रिमंडळ निवडण्यासाठी श्री गायकवाड सर यांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, हा उपक्रम खरं तर खूपच कौतुकास्पद आहे. दुसरी गोष्ट अशी की आपल्या लोकशाही प्रधान देशामध्ये इयत्ता 8वीच्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना लोकशाहीमध्ये असणाऱ्या निवडणूक विषयक ज्या काही प्रक्रिया आहेत त्या या वयात अवगत होणं हे आपल्या सुदृढ लोकशाहीसाठी खरोखर खूप खूप आणि खूपच उपयुक्त आहे. विद्यार्थ्यांना निवडणूक म्हणजे काय, मंत्रिमंडळ म्हणजे काय, उमेदवार कसे निवडले जातात आणि त्यातून मंत्रिमंडळ कसं निर्माण होतं, ही जी कृतीयुक्त अशी त्यांना बिंबवण्याची किंवा त्यांच्या मनावरती रुजवण्याची कार्यपद्धती आहे, ही पद्धती खरोखर अभिमानास्पद आहे आणि अभिनंदनीय आहे.
माझे नाव ईशा आहेर आहे. मी आता आठवी अ मध्ये शिकते. आमचे वर्ग शिक्षक अजिंक्यदेव गायकवाड सर आहे. त्यांनी जी ही निवडणुकीची पद्धत पार पाडलेली आहे, ही खूप छान प्रमाणे पाडलेली आहे. आणि पहिले आमचे नावापुढे टीक केले, मग नंतर ही बोटाला शाई लावली आणि नंतर मतदानासाठी आम्हाला एक पेपर पण दिला. आम्ही त्याच्यावर मतदान पण केलं. सरांची ही पद्धत खूप छान होती, आम्हाला खूप आवडली.
माझे नाव दीपाली बाळू आहिरे आहे. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकत आहे. आमचे वर्ग शिक्षक अजिंक्यदेव गायकवाड सर आहे. यांनी इयत्ता आठवीसाठी मंत्रिमंडळ पद निवडण्यासाठी एक निवडणूक पार पाडली. सर्वप्रथम आमच्या नावासमोर टीक केली, मग आमच्या अंगठ्याला ही शाई लावली आणि मग आम्हाला ठसे दिले आणि आमच्या मनाजोगतं आम्हाला ठसे मारायला दिले, मतं मांडायला दिले. आमचे मम्मी पप्पा जसे मतं देतात तसेच आम्हाला दिले आणि म्हणजे 18व्या वयात करतात तसं आम्हाला लहानपणीच शिक्षण दिले. आम्हाला खूप मजा आली. Thank you.
Hello friends, मी श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर या शाळेत शिकते. आमच्या वर्ग आठवी, आमचे क्लास टीचर अजिंक्यदेव गायकवाड सर यांनी मंत्रिमंडळाची निवडणूक करण्यासाठी आम्हाला election ठेवलं, त्यांच्यासाठी त्याचे खूप खूप धन्यवाद. Thank you.